करवीर तालुक्याच्या पूर्व भागातील काही गावातील जनावरांना लाळ खुरकत आजार झालाय. या जनावरांच्या उपचारावर मोठा खर्च होत असून दुधाच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यामुळे दूध उत्पादक अडचणीत सापडलाय. उजळाईवाडी आणि तामगाव परिसरातील जनावरांना गेल्या दहा पंधरा दिवसांपासून लाळ खुरकत या संसर्गजन्य आजाराची बाधा झाली आहे. लाळ खुरकत या संसर्गजन्य आजाराची बाधा झालेल्या जनावरांना ताप येतोय, तसंच त्यांच्या खुरांना जखमा झाल्यानं त्यांना सरळ चालता येत नाही. तापामुळे जनावरांच्या तोंडात फोड आलेत, यामुळे जनावरांनी चारा खाणं बंद केलंय. जिल्हा दूध संघ आणि खाजगी डॉक्टरांच्या माध्यमातून या जनावरांवर उपचार करण्यात येत आहेत. या आजाराचा जनावरांच्या आरोग्यावर मोठा परिणाम झालाय, त्यामुळे दुधाच्या उत्पादनात लक्षणीय घट झाली आहे. जनावरांवरील उपचाराचा खर्च आणि दुधाच्या उत्पादनात झालेली घट यामुळे दूध उत्पादक आर्थिक संकटात सापडलाय.